1 तारखेपासून कोल्हापूरचा फुटबॉलचा हंगाम सुरू होतोय. खरं तर या हंगाम सुरू होण्यासाठी बरेच जण कोल्हापूरचा जो काही फुटबॉल प्रेमी आणि क्रीडाप्रेमी वर्ग आहे हा बराच आतुरतेनं वाट पाहत असतोय आणि त्या अनुषंगानं 1 डिसेंबर पासून कोल्हापूरची शाहू छत्रपती फुटबॉल लीगनी या हंगामाची सुरुवात होतीये आणि दरवर्षीप्रमाणे हा हंगाम चांगल्या पद्धतीने सुरळीतपणे पार पडावा, अगदी इथं कुठलेही विघ्न या हंगामाला येऊ नये आणि खेळाडू वृत्तीमध्ये इथं खेळाडूंनी खेळावं आणि आपल्या खेळाचं प्रदर्शन चांगल्या पद्धतीने करावं आणि क्रीडाप्रेमींची देखील मनं जिंकावीत, चांगल्या संघाने आपलं प्रदर्शन करावं, यासाठी नेहमीप्रमाणे आपण पोलीस प्रशासन, कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन अशी एक संयुक्त एक बैठक घेत असतो आणि या बैठकीमध्ये बाबा पोलीस प्रशासनाकडनं काही ज्या आम्हाला सूचना आलेल्या असतात त्या सूचना कशा पद्धतीनं या ठिकाणच्या सूचनेचं पालन प्रत्येकाने केलं पाहिजे याची सविस्तर चर्चा खरं तर अशा या बैठकीमध्ये होत असते आणि आज या अनुषंगाने ही बैठक इथं पार पडलेली आहे. मला असं वाटतं की चुरस जरूर असावी, स्पर्धा असावी, चुरस असावी, जोश असावा, पण प्रत्येकानं आपल्या खेळाडू वृत्ती जपत हे सगळं केलं पाहिजे. आपण बघतोय कोल्हापूरचं नाव फुटबॉलमध्ये अतिशय फार मोठं आता दिवसेंदिवस होत चाललेलं आहे, पण कुठेतरी याला एखादा अनुचित प्रकार घडतो आणि कुठेतरी गालबोट लागतं. मग खेळाडूंसाठी देखील एखादी आचारसंहिता आहे, प्रेक्षकांसाठी देखील आचारसंहिता आहे, आम्हाला संघटना म्हणून आम्हाला एक वेगळी आचारसंहिता आहे. त्या सगळ्यांनी प्रत्येकाने जर या आचारसंहितेचं पालन केलं, प्रत्येकाने नियमांचं जर पालन केलं, तर उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर आज जगामध्ये कुठल्याही खेळ जर बघितलं तर पंचांचा निर्णय हा अंतिम असतो आणि पंच भले तो चुकीचा असो किंवा बरोबर असो पण तो अंतिम असतो. आणि म्हणून अशा वेळेला आपण गेल्या काही सीझन मध्ये बघितले की पंचांच्या अंगावर धावून जाणे किंवा खेळाडूंच्या मधनं एकमेकाला विचित्र असे हावभाव करणे आणि मग त्याचे पडसाद हे प्रेक्षकांच्या मध्ये, प्रेक्षक गॅलरीमध्ये उमटतात. हे होऊ नये यासाठी आपण खबरदारी म्हणून ही आजची बैठक खरं तर आयोजित केलेली आहे. आज मला विश्वास आहे की पोलीस प्रशासनाने देखील शहर DYSP Priya Patil madam आणि लोंढे PI यांनी देखील चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. आम्हालाही त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना आणि आम्ही KSAच्या वतीनं देखील काही सर्व संघांच्या प्रतिनिधींच्या सोबत जी चर्चा केलेली आहे, मला असं वाटतं, मला विश्वास आहे की याचं गांभीर्यानं प्रत्येकाने प्रत्येक जण याची नोंद घेतील आणि येणारा हंगाम हा सुरळीतपणे चांगल्या पद्धतीनं कोल्हापूरच्या क्रीडा परंपरेला साजेसा असा हा हंगाम पार पडेल हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.